शाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मित्र मंडळ यांच्याकडून काही झाडे वाटप होणार आहे. तर मी अध्यक्ष प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी झाडं वाटप करावे.
तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णा भाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी, आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाणारे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अशा लोकशाहीर, समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन करत विराट प्रतिष्ठान व सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त फळझाडांचे वाटप तसेच वृक्षारोपण करण्यात आले. त्याकरिता गावातील ग्रामस्थांनी सन्मान फाउंडेशन व विराट प्रतिष्ठानचे आभार व्यक्त केले.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी केली. त्यानिमित्त सन्मान फाउंडेशनतर्फे काही वृक्षारोपण करण्यात आले. त्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ आणि सन्मान फाउंडेशन यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.
आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त विराट प्रतिष्ठान आणि सन्मान फाउंडेशन, विराट प्रतिष्ठान अनेक गेल्या वर्षापासून आंबेडकर जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल आणि अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, वीर ज्या ज्या शूरवीरांचं या ठिकाणी आपल्या देशामध्ये नाव निघतं अशा सर्व शूर व्यक्तींचं स या ठिकाणी जयंती पुण्यतिथी साजरा करण्याचं काम विराट प्रतिष्ठान करीत असतं. तसेच सन्मान फाउंडेशननीसुद्धा यामध्ये यापूर्वी अनेक वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. अंगणवाडी शाळेमध्ये डिजिटल बोर्ड दिलेला आहे, अंगणवाडी शाळेला गोळ्या बिस्किटाचं वाटप केलेलं आहे. आपल्या डोंगरामध्ये या ठिकाणी पशुपक्ष्यासाठी आपल्या पाणवठ्यामध्ये पाणी सोडलेलं आहे आणि आज त्यांनी आगळा वेगळा उपक्रम उपक्रम या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त घेतलेला आहे आणि या ठिकाणी विविध प्रकारचे झाडं, फळझाडं या ठिकाणी गावातील ग्रामस्थांना वाटप केलेलं आहे, महिलांना वाटप केलेलं आहे आणि प्रत्यक्ष वृक्षारोपणसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. मी सन्मान फाउंडेशन आणि विराट प्रतिष्ठानचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त पाणी फाउंडेशन पाणी फाउंडेशन आणि आणखीन काय विराट सन्मान फाउंडेशन आणि विराट प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आपण वृक्षारोपणाचं वाटप केलेले आहे आणि वृक्षारोपण पण इथं केलेलं आहे. आणि त्यांचं पण मी स्वागत करते की त्यांनी खूप छान असा उपक्रम इथं राबवला आहे आणि अण्णाभाऊ साठेंच्या निम जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते.
आज एक ऑगस्ट रोजी आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सन्मान फाउंडेशन आणि विराट प्रतिष्ठान या यांनी वृक्षारोपण हा कार्यक्रमाच हा कार्यक्रम राबवला आहे आणि घरोघरी सर्वांना वृक्ष वृक्ष वाटले आहे. आणि सन्मान फाउंडेशन या अगोदर त्यांनी पशुपक्ष्यांसाठी पाणी पिण्यासाठी पाणवठे तयार केले आहे, तसेच गावामध्ये वृक्षारोपण केले आहे आणि विविध प्रकारचे उपक्रम राबवत आहे. हे अण्णाभाऊ साठे यांचा <clears throat> समाजसुधारणेचा वारसा पुढे घेऊन चाललेले आहे. तसेच जयंत जयंती उत्सव देखील साजरा करत आहेत.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज वृक्षारोपण व लहान मुलांना खाऊ वाटण्यात आला आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठेंना माझा शतशः प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
हां, आज या गावामध्ये जयंती उत्सव साजरा केला आहे अण्णाभाऊ साठे यांचा आणि वृक्षारोपण केले आहे. तरी विराट प्रतिष्ठान आणि स सन्मान फाउंडेशन यांचे सर्व गावाच्या वतीने आभार.
प्रथमतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करून, तसेच भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समाज एकवटलेला दिसला. तसेच या समाजातून तसेच सन्मान फाउंडेशन या दोन्ही मंडळांनी फाउंडेशननी आज खूप उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम. या वृक्षारोपणाने समाजाला तसेच जनतेला चांगली खुली हवा भेटणार आहे. तसेच ही सामाजिक जाणीव ठेवून हा कार्यक्रम सन्मान फाउंडेशनने आयोजित केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो आणि आज विराट प्रतिष्ठान या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी मिळून हा एक मोठा उत्साहात जयंतीचा कार्यक्रम केलेला आहे. यानिमित्त सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि सन्मान फाउंडेशन यांनी गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असताना आज झाडे लावण्याचा कार्यक्रम हा विराट प्रतिष्ठान आणि सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. यामध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्व युवक यांनी सहभाग नोंदवला होता. आज या ठिकाणी सर्व जमा झालेल्या सर्व ग्रामस्थांना मी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हां, आता बरं का, अण्णाभाऊ साठे ही जयंती आम्हाला कधी कळतच नव्हती, कधीच माहीत नाही. आम्ही न शाळेत गेलो न काही झालं, पण आता ह्या तरुण पोरांनी ही जयंती जी साजरी करायला लागली, मग आम्हाला कळायला लागलं का जयंती काय असती, माणूस काय असतो, सगळ्या गोष्टी आम्हाला कळायला लागल्या तिथून पुढं. तिथून पुढं आता आमच्या गावामध्ये प्रतिष्ठान मंडळ का काय ते, हां
विराट प्रतिष्ठान सन्मान फाउंडेशन.
हा ते सन्मान फाउंडेशन यांनी आम्हाला सगळे रस्ते दाखवले. मग आम्ही आंधळे असताना आम्हाला डोळे आले, तिथून पुढं आम्ही ह्या मार्गाला लागलो. आणि मग आता एकदम जिथल्या तिथं कार्यक्रम आमच्या गावात होतात, कारण आम्हाला काही कळतच नव्हतं पहिलं. आम्ही न शाळेत गेलो, आम्हाला इकडचं तिकडं येत नाही काहीच. हां हा एवढं बोलून मी दोन भाषण माझे दोन शब्द संपवतो.